shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहर मतदारसंघात किरकोळ वाद वगळता मतदान शांततेत पार पडले. Mukundnagar, Zendigate, Savedi, Bolegaon, Nirmalnagar, Don Bosco, Hatpura, Bhingar, Burudgaon येथे मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. सायंकाळी उशिरापर्यंत मतदान केंद्रामध्ये मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. विधानसभेच्या अहिल्यानगर शहर मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास प्रारंभ झाला होता. मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी काटेकोरपणे नियमांचे पालन करीत मतदान घडवून आणले. शहरातील 297 मतदान केंद्रापैकी कुठेही EVMचा तांत्रिक अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला नाही. निवडणुकीसाठी सेवा अधिग्रहित केलेले शिक्षक शिक्षकेतर दिवस रात्र कर्तव्य बजावून थकलेले असताना लगेच दुसऱ्या दिवशी शाळेवर हजर होणे अशक्य आहे. निवडणुकीत कर्तव्यावर असलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना दुसऱ्या दिवशी गुरुवारी सुट्टी घोषित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी शिक्षक परिषदेच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील व जिल्हा परिषद माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांना निवेदन दिले. फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या पुढाकाराने नुकतेच मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून नवदृष्टी मिळालेल्या ज्येष्ठ नागरिकांना मतदानाचे कर्तव्य बजावण्याचे आवाहन करण्यात आले. तर विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या नवदृष्टीच्या माध्यमातून मतदान करणे सहज शक्य होणार असल्याची भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली होती. फिनिक्सच्या वतीने नागरदेवळे येथे झालेल्या या शिबिराला महिलांसह ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. बोलेगाव येथे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उमेश बांभरकर यांना मारहाण झाल्याचा दावा करत तोफखाना पोलिसात आज भांबरकर यांनी धाव घेतली होती. उमेश भांबरकर यांनी यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांवर खळबळजनक असे आरोप केले होते. त्याविषयी जगताप यांच्या कार्यकर्त्याकडून खुलासा करण्यात आला असून यामध्ये या प्रकरणाशी आमचा कुठलाही संबंध नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. विधानसभेच्या मतदानोत्सवात अहिल्यानगरकरांनी सकाळपासूनच उत्साह दाखवत मतदानाचा हक्क बजावला. सकाळी 7 पासूनच नागरिक कुटुंबासह घराबाहेर पडत होते. केंद्रावर हळूहळू गर्दी वाढू लागल्याने रांगाही लागल्या होत्या. काहींनी कुटुंबासह मतदान केंद्रावर हजेरी लावून मतदान केले. दरम्यान नगर शहरात सकाळी 9 पर्यंत 5.8% मतदान झाले होते. त्यात सातत्याने वाढ होत गेली. सायंकाळी 6 पर्यंत 63.87% मतदान झाले होते. सारडा महाविद्यालय, राधाबाई काळे कॉलेज, भिंगार कॅन्टोन्मेंट, कोठी आदी ठिकाणी सायंकाळी 6 नंतरही रांगा लागल्या होत्या.
shaharachi khabarbat मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.